हा एक आपल्या भावाचा बैल आहे. बाबा
बघ त्याच
बघा कसं कान बघा कसं आहेत या वासरूचे, एक नंबर डिझाईन केलेले काना नाही का मॅनमेड आहेत.
डिझाईन आहे वासराला.
बाजार खूप तुम्हाला नॉनस्टॉप दाखवतो मी जवळजवळ एवढ्या वर. हम्म आला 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 आला.
अख्खं मार्केट आता आपलं आहे.
आणि मोबाईल कव्हर आणि कटलरी साहित्य पाहू शकतो आपण. स्टॉल आहे ते इथे येऊन नक्की विजिट करा. विविध प्रकारचे स्वेटर आपल्या इथे पाहायला भेटतील. तर काका काय सांगाल तुमच्या स्वेटर बद्दल ग्राहकांना? आम्ही युट्यूबवर आमची व्हिडिओ पडणार आहे, तर तुम्ही आमची व्हिडिओ बघून तुमच्याकडे ग्राहक, ग्राहक नक्कीच येतील. तर ग्राहकांना सांगा तुमच्या क्वालिटी बद्दल आणि प्राइस वगैरे यांबद्दल.
प्राइस है साढ़े तीन सौ, साढ़े चार सौ का स्वेटर है, साढ़े पाँच सौ का है, अलग अलग रेट की टी शर्ट है, स्वेटर।
हां हां तर यांच्या स्वेटरमध्ये थंडी बिलकुल लागत नाही.
नहीं,
आणि आपण दरवर्षी येता का इथे?
दर वर्ष से आते हैं।
हां, किती वर्ष आली तरी पण जवळपास?
ये मैं तो तीन चार साल से आते हैं और हमारा जोड़ी वाला है ना, वो बहुत पुराना है।
हाँ,
पुराना बोलेगा तो आठ दस साल से आ रहे।
ओके ओके.
हम नवीन है, तीन चार साल से आते हैं।
आप कहाँ से रह, रहने वाले हो?
मैं बिहार से रहने वाला हूँ, मुंबई में थाना में रहता
और आप मुंबई में रहते हो क्या? ओके, थाना में किधर? मैं भी थाना में रहता हूँ, दामली नगर में.
हूँ, थाना में जामनी नाका।
ओके ओके, चलो धन्यवाद. आएंगे हमारे यूट्यूब यूट्यूब चैनल से कस्टमर आएंगे. चलो, तव्याचा वगैरे आणि विविध प्रकारचे पॅन वगैरे आपल्या काकांच्या दुकानामध्ये पाहायला भेटतील. तर काकांकडे चांगल्या प्रकारचे तवे आणि पॅन पाहायला भेटेल, इथे येऊन तुम्ही नक्की खरेदी करा. तर काकांना आपण सांगू, काका माहिती सांगा आपल्या युट्यूब फॅमिलीला आपल्या.
तव्याचे चारशे, भाकरीचा तवा आहे, डोशाचा आहे.
हा चला चला, आंघोलीचे ना पाठी पाहू शकतो, तिथनं आपण स्टार्ट केलं होता. तर आपण दर्शन वगैरे घेऊन इकडे आलेलो होतो. आता आता शेवटी आपण जाणार आहोत बैल बाजाराकडे, तर जाऊयात चला. दादा खरेदी केलेली आहे. तर दादा काय सांगाल, म्हसा तुम्ही राहायला कुठे?
खरेदी केला आहे आम्ही बघा. आम्ही राहायला पालघरचे.
पालघरचे.
हा, पालघरचे. आम्ही खास बैल घ्यायसाठी येतोय आज.
आणि आज किती बैलगाडी किती रुपयाची खरेदी केली जवळपास?
अरे आम्ही आज जवळपास अडीच हजाराची खरेदी केली, अडीच तीन हजाराची आतापर्यंत, आणि घेऊन गेले ते अलग.
तुम्ही सकाळी किती वाजता आलेले?
अरे आम्ही चार दिवस झाले आले आहेत.
घ्यायला एक बैल घेतला, एक बैल घ्यायचा बाकी आहे.
घेतला काय?
मग हा.
आम्ही मुरबाडचेच आहेत. तर तुमचं काय सांगाल मत म्हसा यात्रेबद्दल? किती वर्ष तुम्ही येता
आम्ही दरवर्षी इकडे येतो, पाच सहा वर्ष झाली दरवर्षी येतो म्हैसाला.
आणि तुमचा काय अनुभव?
अनुभव म्हणजे एकदम म्हणजे महाराष्ट्रातली एक नंबरला यात्रा ही म्हसोबाची यात्रा.
हा,
म्हणजे बैल घेण्यासाठी आम्ही दरवर्षी येतो. आता पण आम्ही एक बैल घेतला, एक बैल घ्यायचा बाकी आहे.
तिकडे आहे का? बरं, आता घ्यायला चाललं पाहिजे.
हा म्हसाच्या बाजारात.
तुमचं काय मत आहे?
खूप चांगली यात्रा असते.
आणि आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब. विविध प्रकारचे स्नीकर्स पाहू शकतो चांगल्या क्वालिटीचे. तर कोणाला यायचे असेल तर सरळ आल्यावर इथे स्टॉलचं नाव काय आहे?
नाव काय आहे रे?
बॉम्बे से.
बॉम्बे सेल म्हणून इथे स्टॉल आहे. आतमध्ये आल्यावर विविध प्रकारचे आपल्याला फॉर्मल्स, कॅज्युअल वेअर्स आणि स्निकर्स पाहायला भेटतील. त्यासोबत हुडी, स्वेट टी शर्ट्स लहान आणि मोठ्या मुलांचे. तर इथे नक्की खरेदी करा. आपल्या तुम्हाला आहे ना शॉप आहे, आपल्या भावाचा शॉप आहे. और भाईजान, आप कितने साल से आ रहे हो इधर?
यहाँ काफी टाइम से आए हैं,
लाइक ईयर दो, पाच इयर, दस इयर?
कम से कम नहीं तो दो हजार ग्यारह से स्टार्ट।
दोन हजार अकरा पासून ते नेहमी इथं यात्रेमध्ये येत असतात आणि अ, आपल्या ग्राहकांना चांगल्या क्वालिटीचा माल देण्याचा प्रयत्न असतो. तर अ, ब- थोडा प्राइस बताइए ना, तो यूट्यूब चैनल से.
ऊपर का है ना साढ़े तीन सौ, स्पोर्ट का है ना पाँच सौ, तीन सौ,
ये साढ़े साढ़े तीनशे, ये पूरा साढ़े तीनशे वाला रो है.
और ये स्पोर्ट का पाँच सौ.
और स्पोर्ट्स शूज पाचशे प्राइस आहे. तर साडेतीनशे मध्ये चांगल्या क्वालिटीचा तुम्ही पाहू शकता. इंटरव्ह्यूसाठी किंवा ऑफिसमध्ये अ, किंवा आपण कॉलेजवर पण, कॉलेजमध्ये जाण्यासाठी सुद्धा इथे अ, घेऊ शकता. आणि आपल्या खाल खाली छोटू बघा काय साफसफाई करते. क्या बोल रहे छोटू?
जूता अपन सफा करते हैं.
हा, फिरव ना फक्त.
एमसी स्टैन का भाई अस्सी.
विविध प्रकारचे आपल्या इकडे पॅन्ट्स आणि कार्गोज पाहायला भेटतील, तिथे नक्की खरेदी करा. <laughs> नाही रे नाही,
करा सरी बरी माणूस.
कुठे गेले रे? माझा बैलांचा बाजार आणि शेत शेती उपयोगी साहित्य इथं आपण पाहू शकतो.
भाव आपण इथे इथे नुसते कापा कापीचं साहित्य आहे.
टिपरी,
कांदा आतंकवाद्यांना आपल्याला आतंकवादी.
हा, आणि इथे टप वगैरे. अपना भाई का स्टॉल है. भाई कैसा दिया?
ये तीनशे रुपये एक
हा, अरे घ्यायचं नाही भाऊ, सांगतो. आमचं युट्यूब चॅनल आहे, युट्यूब चॅनल तुमच्याकडे कस्टमर येऊ शकतात. तुम्ही किती वर्ष आले इथे स्टॉल लावलेला आहे?
दहा वर्ष.
दहा वर्ष.
आणि प्राइस सांगा प्रत्येकाची आमच्या युट्यूब चॅनल.
ये पाचशेला जोडी आहे.
हा, आपटा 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 आपटा.
आजच्या गावात पाय फायबर आहे ना दादा, फायबरची.
और आणि प्राइस सांगा सगळ्यांची.
फुल फायबर, फुल इलास्टिक,
ओ चारशे रुपया एक एक, त्या तीनशे रुपये जोडी. अरे फुटला तर मोकर घाट्यात जाईल का? नाही घाटा होता है.
हा,
फुल टेस्टिंग मध्ये.
कंपनी काय
पूर्ण ट- प- काय बोलतात त्याला, टेस्टिंग करून देतोय माल. तर आपल्या दादांचा लास्टला तुम्ही आल्यानंतर इकडे लेफ्ट साईडला वरून आल्यानंतर इथे स्टॉल आहे, इथे नक्की खरेदी करा. चांगल्या क्वालिटीचं फायबरचं तुम्हाला टप वगैरे जर भांडी इमर्जन्सी कधी कामा येतील तर नक्की या. धन्यवाद दादा टाइम दिल्याबद्दल.
इथं पण कांदा कांडीचं साहित्य आहे.
हे कुठे गेलं रे? हे पुरत ना बारा महिने. आता बघा आमचे दोन मित्र.
म्हणजे माईक डायरेक्ट जॉईंट होतो काय?
हा.
मला पण घ्यायचे.
झाला का नाही घे ना.
अं, इथे बघा याच्या ल- लग्नाच्या
ये पाहिले धंदे करायला आलेले.
इथे आपल्या दादांचं दुकान आहे.
आपल्याच गाव आपले
आपल्या जे मुरबाड मधले बली गावाचं, तर चांगल्या क्वालिटीचं उखल इथे पाहू शकतो आपलं.
इथे विकायला
आणि बाबू काय सांगशील, उखल कितीला आहे?
काय?
माईक आहे.
उकल कितीला सांग ना.
कितीला आहे? लाजला बाई.
अरे येतील ना आपली.
येतील ना आपल्या. म्हणजे आता उखल प्रामुख्याने पाहायला नाही भेटत, पण संस्कृती जपण्याचा दादांचा एक हेतू आहे आणि घरी बनवून चांगल्या क्वालिटीचं केलेले आहेत.
बघू शकता तुम्ही.
तर आता काका काय प्राइस रेंज असणार आहे या उखलाची?
त्याची किंमत अ, तीन साडेतीन हजार रुपये देतो.
हा,
अडीच हजारांनी, काही अडीच हजारांनी पण देतो.
म्हणजे नेगोशिएबल प्राइस आहे. आणि आपण इथे बाबांचा इथे टिपऱ्यांचा स्टॉल आहे, तर नक्की या बाबा पण खूप वर्षापासून इथे बैल बाजारात जात होतो आम्ही. आता अजून एक रुपयाचाही खर्च केला नाही आम्ही, निर्लज्ज सारखे पूर्ण म्हसा फिरलोय. तर विनायक हम्म.
बिसलरी सुद्धा घेतली नाही आम्ही अजून प्यायला.
तर फुकटचा प्रसाद भेटला तो खाल्ला.
तो खाल्ला, बाकी दोन दोन लाडू खाल्ले ते पण, एक नाही.
हा, तर सगळं पाहू शकता आई एक नंबर. आणि बघा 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 काय कसरत केली असेल त्याला छोटूनी. आणि चांगला कॉलेज कॉलेज छोटू हे बघ आता पत्ता लागला, ये आपटला, हे बघ, हे बघ, हे बघ. चला पुढे जाऊया. चला आपण बैल बाजारामध्ये एंट्री करत आहोत आणि बघा कसे अं, बैल शौकीन बैल बाजाराकडून अं, बैल खरेदी बघून जातात बाहेर. म्हशाकडे जास्त गर्दी, बैल बाजारामध्ये जास्त गर्दी आहे. आणि ते बैल जे चीज पण साईडचे गळ्यात घालायचे ते इथे पाहू शकतो, घुंगरू भेटेल. आणि ते मासे पकडायचे ना पागेरा, मला नाव माहित नाही करा, माझा मित्र मी सोबत गेलो त्यासाठी.
बैलाची घेतो मला.
इथे बैल बघा, विविध प्रकारचे बैल पाहू शकतो आपण. आणि का- इकडे बैल आपण पाहू शकतो, विविध मालक आपले बैल त्यांचा विक्रय करण्यासाठी इथे आलेले आहेत. चारी साईडला बैल आणि बैल पाहू शकतो. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बैलांच्या प्रसिद्ध अशी यात्रा आहे. तर नॉनस्टॉप पूर्ण खूप मोठा
अशाची बैल जत्रा. इथे सर्व प्रकारचे बैल मिळतात आणि म्हशी सुद्धा बघू शकता तुम्ही, पाड्डू बघू शकता.
खरंच अं, बघण्यासारख्या जोड्या आहेत सर्व. बघू शकता तुम्ही, छोटे मोठे.
आणि इकडे
आणि ते बघू शक- शकता ही बघा, ही बघा म्हशी.
हा म्हशी सुद्धा पाहू शकतो.
तर बघा तिकडे
काय चालू आहे आपला इकडे आगलंच आहे, दादाने घेतलं वाटतंय.
हे बघा, छोटे मोठे सर्व प्रकारचे असे अं, बघायला भेटतात तुम्हाला. आणि इथे खरेदीसाठी सुद्धा खूप लांबून लांबून लोक येतात. बघू शकता तुम्ही,
बैल खरेदी आणि विक्री करण्यासाठी
खरेदीसाठी खूप लांबून लांबून इथे लोक खास बैल खरेदीसाठी येतात.
आजोबाचा घे. थांबा थांबा काका, एक मिनिट.
काका तुम्ही कुठून आलेत?
शापूर.
शहापूर वरून आलेत. बघा,
बैल घेण्यासाठी आले का?
नाही नाही, नुसत्या हा.
बघायला गेले किती वर्ष आपण, किती वर्ष?
बघण्यासाठी, बघा खास बघण्यासाठी येतात. किती वर्ष झाली इथं तुम्ही?
दुसरी पिढी बापाची आमची.
हा, पूर्ण म्हणजे म्हसा यात्रेमध्ये येत असते.
बघा इथेच येतात. हा.
ही तिसरी का?
ना बाबू, तू शाळेला सुट्टी देऊन आला, तू कशासाठी आला इथे?
सुट्टी देऊन नाही, सकाळची चालू होती आज.
सकाळची शाळा होती म्हणून तर आलाय, बरोबर आहे त्याचा. चला,
इकडे एक आहे.
इथे अमेरिका
सर्व एक प्रकारचे, मला तर वाटतं एकाच बा- गाईचे सर्व वासरू आहेत. हा, सर्व सफेद माल आहे.
सगळं सफेद माल आहे.
आणि बघू शकता तुम्ही, बघा शकता कसे बैल आहेत तिथे, एकच प्रकारचे दिसतात हे, गोरे शुभ्र आहेत तिथे सर्व. आणि इथे
कोण मालक आहे?
काका सुद्धा ब्लॉग बनवतात. अं, बघू शकता तुम्ही.
यांचेच वाटतं बैल. काका बैल कोणचेच आहे?
ब-
बैल कोणचे? हे?
हा,
हा.
इकडे
तुमच्या आहेत काय? कुठून आलात तुम्ही?
दसईच्या.
ही आपली दसई बोला, दसईवरून आलेले आहेत.
हा, गोलब दसई.
आणि ते आपला आपल्या मुरबाड तालुक्याची शान शांताराम भाऊ गोलाप यांच्या ते गावावरून आलेले आहेत.
हा
तर हे तुमचे बैल आहेत.
हा.
तर किती म्हणजे तुम्ही कधीपासून इथे येत आहे?
आता आम्ही काय इथं प्रत्येक वर्षाला आहेत.
प्रत्येक वर्षाला.
हा.
यामध्ये तुम्ही बैल स्टार्टिंग किती रुपयापासून केलेले आहे?
या बैलाची प्राइस काय?
बैल बघू,
एकाची त्याची एकाची सांगाल पन्नास हजार.
हे बघू बघ, पन्नास हजार पासून इथे स्टार्टिंग होते प्राइस.
जोडीचं सांगाले लाख रुपये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? पन्नास जुने
आपल्याच अं, मुरबाड तालुक्याचे आहेत, आपलीच माणसं आहेत.
व्यवहारात व्यवहारात होईल कमी करत असा,
कमी जास्त होऊ शकतंय.
हं.
पण किंमत सांगायला त्याची लाख रुपये.
हा बरोबर आहे ना.
बरोबर.
एवढे वर्ष तुम्ही पण मोठे केले, लहानाचे मोठे, जीव लावला त्यांना.
हा
तसंही म्हणजे आपली शेतीमध्ये प्राधान्य असलेले विविध प्रकारचे शेती करणारे, तर त्या गावामधून असे बैल आलेले आहेत. चला,
सगळे सगळे तुमचेच का?
हा, सगळं आमचंच आहे.
वा वा, मोठे तुम्ही शेतकरी आहेत.
मोठे शेतकरी आहेत, मोठे धनी आहेत.
दर
चला,
हा, ते बी अख्खा आमचंच आहे.
दरवर्षी विकतात ते विचार,
दरवर्षी तुम्ही येता का इथे विकण्यासाठी?
हा, दरवर्षी येतो.
दरवर्षी विकता का?
हा, दरवर्षी अशी आपली आणलेली असली का हौशीने यायचं घेऊन, संपली तर नाही तर चाललं घेऊन घरी.
हा,
चला चला, धन्यवाद. चला,
चला धन्यवाद टाइम दिल्याबद्दल.
म्हणजे मोठे व्यापारी आहे ते.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही सर्व इथे आहोत बैलांच्या बाजारामध्ये. आम्ही इथे बैल पाहण्यासाठी आलेलो आहोत, पण आम्हाला आताशी आतापर्यंत एकच शेतकऱ्याची मुलाखत घेण्याचा टाइम वेळ मिळाली आणि पोपेंडा विसरवाचा हरवलेला आहे.
कुठं करा
बघू शकता आपण कसं आहे, मथुर सारखा दिसतो थोडा थोडा. तो मगाशी बोलतो ना. आणि अं, इथे बघा आपण विविध प्रकारचे यावर्षी खूप बैल आहेत. ए गण्या थांब ना, बाबा बाबा बैल बघा किती गर्दी किती आहे. खूप मोठी बाजार आहे. जवळजवळ मला वाटतं हजार बारा हजार बाराशे बैल असेल नाही जास्त. अरे बाबा डोमची
बघ त्याच
बघा कसं कान बघा कसं आहेत या वासरूचे, एक नंबर डिझाईन केलेले काना नाही का मॅनमेड आहेत.
काय डिझाईन आहे वाचनाला. किती हो
तुमचे आहेत काय काका बैल सर्व?
दे मुलाखत दे. हा, घे.
घ्या माईक.
घ्या, घ्या. बरोबर बोल. थांब. ती शर्ट ती शर्ट ते लाल तिथं नको ना तू का मामा इकडे मुलाखत दे.
कुठे शेट? तू बोलव ना इकडे.
दादा जायचं मुलाखत पाहिजे.
याची प्राइस तर हा वा ह्या वस्त्राबद्दल काय सांगाल आणि याची प्राइस काय?
इकडे इकडे पाहिलं.
पंचवीस हजार.
इकडे दाखव लगेच.
हा बघा सुंदर असं वासरू आणि याची कान बघा कशी केलेली आहे, एक नंबर. मी तर पहिल्यांदा पाहिलेलं आहे.
आणि सर्व तुमचेच आहेत काय नॉनस्टॉप?
हो, सर्व आमच्याच. हा,
नंतर याच्या याची काय प्राइस आहे?
याची याची तीस हजार.
हां, ह्या घ्या हातात घ्या माईक घ्या. तीस हजार.
हा, त्याची तीस हजार.
आणि याची आणि त्याच्यानंतर वाढते का त्याची पंचवीस.
हा, नाही, त्याची पंचवीस. हा,
आणि तुम्ही रा राहणार कुठे आहेत?
सरळगाव कोरावला.
इथं आप मुरबाडमधलेच आहेत ना?
हो, मुरबाडमधला.
बरोबर आहे.
हा, कोरावला.
मुरबाडमधलेच कोरावल्याचे. आम्ही
हा
म्हणजे आपलेच
आम्ही पण आपलेच तालुक्यातील आहेत, आम्ही सुद्धा मुरबाडमधलेच आहोत.
हा.
तर गेले किती?
तर आम्ही खरेदी करून आणतो बेल्यावरनं, चाकण बेला बाजारशी खरेदी करून आणतो.
हां, आणि ते तुम्ही विक्री करत असता?
हा, नाही, खरेदी करून आणायचं, इथं विक्री करायची मग शेतकरी
हां हां, तेच ना. आणि किती वर्ष आले तुम्ही हा व्यवसाय करता?
आमच्या वडिलांपासून.
म्हणजे तुम्ही दोन पिढी दोन चार पिढी झाली.
हो हो.
तर बघा आपले मुरबाडमधले आपले व्यावसायिक कसे व्यवसाय करतात इथे. आणि सुद्धा तुम्हाला सुद्धा खरेदी करायचं असेल तर विविध प्रकारचे बैले आणि भेटते आपल्या इथे पाहायला भेटतील. आणि नक्की इथे व्हिजिट करा आणि प्राईस सुद्धा कमी जास्त होऊ शकते तुम्ही येऊन व्हिजिट केल्यानंतर. धन्यवाद. चला जात आहोत बैल पाहण्यासाठी. तर भरपूर आता ही बघा आपल्या दादांनी खरेदी केलेली आहे. आता बघ बाजू हे बैल याची तुला उन्हाची.
त्याच्या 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 इथं होईल व्हिडिओ, इथं बनव.
आणि आपल्याला बैल विविध प्रकारचे बैल इथे पाहायला भेटते. तिथे पब्लिक आहे.
इकडे इकडे. हॅलो, काय नाही कसं पकड माहिती आहे का?
उंचीवर घे रे, उंचीवर घे व्हिडिओ.
इथे आपण पाहू शकता खूप मोठा बैल, जवळजवळ मला वाटतं पाच पाच सहा हजार बैल असतील. आवाज मोठा पाहिजे रे, आवाज मोठा. विषय काय आहे विषय काय झाला?
भांड्याची जोडी आहे ती.
बघा कसं गुलाब वगैरे टाकले.
सो ब्युटिफुल.
सह्याद्रीच्या पायथ्याशी mhasa yatra बसलेली आहे. हा बैल जे बघू शकता किती उंच आहे आणि फायटर जेट सारखा बैल आहे. बघा असं यांचा हे बैल कसे काय आहेत ते. इथून नको रे, इथून नको आयला, अच्छा भीती वाटते मला. ते पाहू शकता खूप मोठी, जवळजवळ मला मी आधी बोललो हजार बाराशे बैल, मग आता पा पाच ते दहा हजार बैल सुद्धा इथे असू शकतो, कारण की आम्ही नॉनस्टॉप चालत आहोत. अजून सुद्धा म्हशापासून अलीकडे एक दीड किलोमीटर आम्ही आलेलो आहोत बैल बाजारामध्ये, तरी ती बाजारपेठ संपत नाही पूर्ण. बघा आता शेवटी शेवटी आता आम्ही आलो तरी संपत नाही बाजारपेठ. आता इकडून निघू चला, ती गाडी आली बघ, तसं निघू चल. विनायक ये, चल चल, विनायक विनायक भेटेल.
लास्ट मुलाच्या पाडाला.
बघू शकता आपण बैल विविध प्रकारचे. आणि पहिल्याच दिवशी म्हसा यात्रेला आपण आलेलो आहोत, तर दर्शन वगैरे मस्त झालेलं आहे आपला. व्हिडिओ पण खूप मोठी होणार आहे. बाजार खूप तुम्हाला नॉनस्टॉप दाखवतो मी जवळजवळ एवढ्यावर. हम्म त्यात <laughs> अरे तो करण बैलाचा ते मोडकी घालायला घेतलेले आहे. इथं खरेदी खरेदी झालेला आहे तो बैल. खरेदी झालाय ना
खरेदी झालाय.
पप्पा ना? करण काय बोले नाही. बैल कासरा वगैरे चाबूक इथे पाहू शकतो आपण. बैल आहेत म्हणजे नॉनस्टॉप आम्ही फिरतोय तरी तो बैल संपत नाही. आला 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 रे कुणा रे, किती बैल आहेत, नॉनस्टॉप बैल, विविध प्रकारचे बैल. तर बघू शकता बैल. आता पूर्ण बाजारपेठ फिरलो, गर्दी बघू शकता. पहिले बैलांचा बाजार पाहू शकतो किती मोठा आहे, नॉनस्टॉप मोठा बाजार आहे.
तिकडनं
इकडे हे बघा, अर्धा हरला होता कुठे?
अरे तिकडे गेलतो म्हणा ना, काहीच नाही दिसत नाही. तुम्ही गे- आहेत कुठं नाही कुठं, मी गवसून गवसून थकलो ना.
आमच्या भाऊंना अंधपणा आलेला.
आता तो मला एक तो मुका एक पोऱ्या
ही बघा क्वालिटी कशी आहे.
क्वालिटीचा बैल एक नंबर.
लात बीत मारली या.
म्हशामध्ये एकच प्रॉब्लेम असा आहे की नेटवर्क नसते, कोणाला फोन लागत नाही, गुगल पे फोन पे चालत नाही. कृपया सर्वांनी कॅश घेऊन यावी येताना, कारण इथे गुगल पे फोन पे चालत नाही.
हा, बैलांची शूटिंग करून घे ना. बघा बैल कसा आहे. हा एक आपल्या भावाचा बैल आहे. बाबा दादाचा बैल आहे इथं, तर दादा विचारू बैलाबद्दल काय आहे. दादा काय सांगशील बैलाबद्दल?
बैल आमचा चारी खांदी पळतोय.
हा
जरा मित्रांचा इश्यू झाला, त्याच्यामुळे बैल विकायला आणलाय.
हा का, तुम्ही तुम्ही कुठून आलात?
हां, आम्ही भिवंडी कल्याण.
भिवंडी कल्याण का?
हां,
तर काय प्राइस आहे बैलाची सांगा तुम्ही.
सांगायला तसे सत्तर आहे, बघू कमीत कमीमध्ये करून देऊ, कमीत कमी करून देऊ.
ऍडजस्ट कमी. फायनली आपला mhasa yatra पूर्ण बैल बाजार फिरून झालेला आहे. खूप मोठा जो परिसर होता आणि त्या परिसराला पूर्ण पालथा घातला आपण. मुकुट पालू बाबा काय प्राइस आहे?
बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये ना बाबा. किती पाहिजे याची? एकाचं नऊशे, एकाचं नऊशे.
आता नऊशे रुपये.
मग तो फायटर आहे, पंधराशे असेल.
ते फायटर नाही तो.
बघ रे यार, यार सगळं माहित असतंय.
अंदाज अंदाज दरवर्षी मशात बाबा दरवर्षी मशात बघतो मी.
माणूस आहे बाबा.
हा मदतीची आहे ना बाबा. बाबा असला बघ, बाबा व्हिडिओ कर. अंदाज लावला मी.
दादा कुठं तुम्ही? म्हणजे आपल्या मुरबाडचाच आहेत.
केले का? माणसाचं
आता काय या- याचा त्याचे
कोणी जेवण बनवलं असेल कोशिंबीर घेऊन जायचं ना.
हा हा कोशिंबीर पूर्ण केली त्या बाबाने.
भरेंगे, सलाद बनेगा।
मग एवढं तुम्ही अं,
बारीक काटना है सरिया लो देखोगे आप, और या इसी को लेकर आप या देखना इसी काट लेना, और या लो देखो सरिया भिंडी काटने
किती भा- भाजीपाला वेस्ट झालं, कोशिंबीर झाली असती, रायता झाला असता.
को निकाल देना है.
आता ब- बैल बाजार पालथा घातला आमच्या मित्रांनी. तो विनायक तो दम लागला, काय खाऊशी वाटतंय खरं
नाही मला ख- खरं सांगू, मला तर दम नाही लागला अजिबात, पण मी तुम्हाला गवसून गवसून आणलं डायरेक्ट.
बघ, अंड घालतोय.
चला आता ढाब्यावर जाऊ. ढाब्यावर जाऊ, चिकन मुंडी.
अरे अवतार म्हणजे पाण्याचा अवतार.
पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नसताना
पाणी पण नाही पेलो.
पाणी- आम्ही आम्ही गेलो बाबा, आम्ही गेलो पाणी बाबा.
भुईमुगाच्या शेंगा घेतलेल्या दहा रुपयाच्या.
दहा दहा चालत्या मोजून ना वीस रुपयाचा मौल्यवान भोंगा आमच्या मित्रांनी हरवलेला आहे.
टेन्शन आलं मला. अरे मला तर दुकानात टाकलं. उचल इथून. बघा का दोन मिनिटं.